कुठे आलो आपण? जंगलात आलो काय? बटर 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 थू मी बटर काय मला सांगतो मी काय सांगा, मला काय कळतच नाही काय चाललंय.
ये ये इकडे बस बस इकडे बस. हम्म.
डोकं जाम झालंय. डोकं माझा हात कुठे आहे माझा?
ए ऋषा, मस्त आहे रे राधिका.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
कसली नाचते ना ती. हिम्मत तर वेडाच झाला, तोच गेलाय तिला घरी सोडायला.
हो काय?
हा
वाटलंच मला. The great Himmatrao, the butterfly man, लगेच दुसऱ्या फुलावर जाऊन बसला. मी त्याला विचारू का तू हे सगळं का करतोय?
हा विचार
बघा
विचार.
हे हे रिंग वाजली. गडगड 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 गडगड. ए हाय येडा हिम्मतराव, काय रे इतके दिवस माझी बायको पुरली नाही वाटतं तुला? हे काय इंटरेस्ट संपला तिच्यातला? लगेच राधिका बरोबर सुरू? You are very fast हा हिम्मतराव. एकाच वेळी दोन दोन फुलांवर आईस आहे का बटरची?
ऋषी,
ऋषी ऋषी नाही, ऐक रे बटर. परत जर तिच्या बरोबर मला दिसलास ना, दोघांच्या तंगड्या तोडून हातात देईन, कळलं का रे भाड्या?
ऋषी काय बोलतोयस? हॅलो हिम्मत आहे मी.
गंमतच केली मी तुझी. मी फोन लावलाच नव्हता त्याला.
खोटा फोन लावलास तू. काय चाललंय हे?
Wrong question to wrong person. तुमचं काय चाललंय? मी मध्ये आलोय ना तुमच्या.
ऋषी प्लीज थांबव हे.
मी थांबवायचं? Again wrong question to wrong person. तुम्ही थांबवायचं, तुम्ही थांबवायचं. नाही नाही तर तुम्ही थांबा, मीच जातो. भागो.
ऋषी तू आधी आत चल.
ए हॅट, मला नाही सांगायचं तू, मला नाही सांगायचं तू, मीच तुला सांगणार. परत जर तुम्हाला दिसला ना तर आपले संबंध संपले, संपले, संपले म्हणजे फिनिश. फिनिश म्हणजे the end.
Rishi,
A hat, the end म्हणजे
ऋषी.
मला काही कळलंच नाही काय झालं. हे बघ, त्याला आणि तिला काही सांगायची सोय नाही, पण पण तू तरी अशी वागू नकोस ना ग. मला ना मला तुझी खूप काळजी वाटते ग राधिका.
पण तो लुंगी आहे ना लुंगी, तसं गोड गोड बोलून तुला सुद्धा माझ्यापासून लांब घेऊन जाईल बा, समजलं ना? Please please try to understand me Radhika, please try to understand. ही घे गरमागरम कॉफी.
Thank you.
या पटकन संपव आणि मग तुला सोडतो घरी. हं?
मी जाईन
तू एकटी यावेळेला घरी.
ऑब्व्हियसली.
<laughs> तुझे घरी जायचे किस्से आठवत आहेत मला. एकदा माहितीये कॉलेजमध्ये जाम नखऱ्यात आम्हाला सांगितलंस मी जाईन माझी माझी, आणि गेली स्टेचात talk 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 करत. दहाव्या मिनिटाला हातात सँडल घेऊन परत आली होतीस पळत. ऋषी माझ्या मागे कुत्री लागली आहेत, माझ्या मागे कुत्री लागली आहेत, मला वाचवा मला वाचवा, असं झालं होतं.
<laughs> असं काही झालं नव्हतं. सँडल्स वगैरे मी हातात घेतले नाही.
लाव फोन लाव, सँडल्स तुझ्या हातात होत्या.
शट अप. काही आठवतं तुला?
तर तू लाव ना फोन लाव.
मनाचं काहीतरी सांगायचं. काही झालं नव्हतं. प्लीज. हे तुझा नवरा छळतोय मला, सांग त्याला.
हो
असो, चला कामाला लागूया, ब्रेक झाला बस.
तेच म्हटलं, काय होतंय की नाही काम?
होत आहे हां, होत आहे, तू नको काळजी करू, तू जा आतमध्ये झोप.
अगं कामाचा लोड एकदम वाढलाय ना, म्हणून डे नाईट काम करावं लागतंय, बाकी काही नाही.
अगं it's okay. नाही म्हणजे एवढा आरडा ओरडा घसा कोरडा चालला होता, मला वाटलं झालं की काय काम.
नाही झालंय हां, पण होईल. तू जाऊन झोप आत. Good night.
Actually मी आधी घे ना,
अगं मी घरीच चाललोय आता. काय म्हणत होतीस?
उद्या बोलूया.
नाही का? सांग ना, काय म्हणत होतीस?
उद्या बोलू ना.
Sure,
Sure.
good night.
Good night.
Amruta, Amruta, Amruta.
कुठे आहेस तू? अमृता, तू कोण समजतेस कोण ग स्वतःला? तू राधिकाला मेसेज केलास, ऋषीला विचार त्याला घरी यायची परत इच्छा आहे का म्हणून?
हळू बोल, रात्रीचे सव्वा तीन वाजलेत.
हे तुला कळायला हवं. फोन कट करतोय म्हणजे मी परतच येत असेल ना?
हो, मग मेसेज केलाय हे कसं कळलं तुला?
शी, तुझ्या डोक्यात काय चाललंय ना ते कळतंय मला. तुला काय वाटतंय ग, आम्ही काय मजा करायला भेटतो इथे?
कुणी पाहिलंय?
तू उगाच काय वाटेल ते बोलू नकोस हा? उगाच आपली भांडण होतील नाहीतर.
मला ही फालतूगिरी चालणार नाही.
काय?
यापुढे रात्री बेरात्री ती इकडे आलेली मला चालणार नाही आणि तूही तिला घरी घेऊन यायचं नाहीस.
तू कोण ग हे सांगणारी? कोण आहेस तू? कुठल्या अधिकाराने बोलतेस तू?
ज्या अधिकाराने दारू पिऊन तू म्हणालास ना हिम्मत घरी आलेला मला चालणार नाही, त्याच अधिकाराने. फक्त माझं टाळकं ठिकाणावर आहे. तुझ्यासारखे दारू पिऊन बरळत नाहीये मी. काय बोलला होतास त्याची तरी शुद्ध आहे का?
माहिती आहे मला, कारण तुझं आणि त्याचं जे काही चाललं होतं ना ते कुठल्याही नवऱ्याने सहन केलं नसतं. पण तुला काय त्याचा फरक पडलाय? तुझं चालूच आहे चांगलं, चांगला कॉन्टॅक्ट आहे त्याच्याशी, त्याच्याशी बोलतेच आहेस. फोन म्हणू नकोस, एस एम एस म्हणू नकोस, चॅट सुद्धा चालला असणारच, नाहीतर उगाच तू तुझा पासवर्ड बदलला नसतास.
माझं अकाउंट चेक केलंस तू?
ते
शी, किती चीप आहेस तू ऋषी.
अरे वा, म्हणजे सगळी ट्रान्सपरन्सी दाखवून सुद्धा मीच चीप. मी हे सगळं तुला सांगून केलंय.
ते सगळं मला खिजवण्यासाठी. Radhika dinner, Radhika office, Radhika work, Radhika badminton, बस. नाही, तुला सांगून काहीच उपयोग नाहीये. मी तिच्याशीच बोलते एकदा, सोक्ष मोक्षच लावते.
तू हे काही करणार नाही असं? हे आता तुझा अति होत आहे.
हो, होऊच देतात ते, करायचंच आहे मला अति.
अमृता, अमृता.